वणी, चंद्रपूर व आर्णी लोकसभा मतदारसंघातून सुधीर मुनगंटीवारच निवडून येणार, भाजपाचे वणी विधानसभा प्रमुख संजय पिंपळशेंडे यांचा विश्वास. चंद्रपूर, वणी व आर्णी लोकसभा मतदारसंघात आज दिनांक 19 एप्रिल रोजी निवडणूक होत आहे. त्या अनुषंगाने दुपारी 1 वाजता वणी येथे भाजपा वणी विधानसभा मतदारसंघाचे प्रमुख संजयजी पिंपळशेंडे यांची News 24 ला मुलाखत घेण्यात आली. त्यांनी आपल्या मुलाखतीमध्ये सदर लोकसभा मतदारसंघात काँग्रेस व भाजपात लढत असली तरी भाजपाचे सुधीर मुनगंटीवार हेच प्रचंड बहुमताने निवडून येणार असा विश्वास दर्शवला. प्रतिनिधी बाळासाहेब खैरे, News 24 aapki awaz.
Sanju भाऊ, चंद्रपूर, वणी, आर्णी लोकसभा मतदारसंघामध्ये जरी 16 उमेदवार निवडणुकीला उभे असले तरी खरी टक्कर, काट्याची टक्कर ज्याला म्हणता येईल असं काँग्रेसचे प्रतिभाताई धानोरकर आणि भाजपाचे अधिकृत उमेदवार सुधीरजी मुनगंटीवार साहेब उभे असून आज मतदान झालेलं आहे, काही अंशी तरी झालेलं आहे. तुम्ही वणी विधानसभा प्रमुख म्हणून आणि माजी पंचायत समिती सभापती म्हणून भाजपच्या वतीने तुमचं मत काय आहे?
वणी विधानसभेमध्ये आज आम्ही इकडून तिकडून कौल घेत असताना प्रचंड असं समर्थन सुधीर भाऊच्या या नेतृत्वाला, कर्तृत्वाला असून या देशामध्ये मोदी सरकारने जे 10 वर्ष विकासाची कामं केली आणि एक विकसनशील राष्ट्र म्हणून संपूर्ण जगामध्ये या भारत देशाची ओळख निर्माण केली, त्याच्यामुळे महिला असेल, युवा असेल, युवती असेल, वृद्ध असेल आणि सर्वांचा मोदी साहेबांच्या कर्तृत्वावर सुद्धा विश्वास आहे. आणि त्या अनुषंगानं सर्व जनता या देशातील मोदी साहेबांसोबत असताना एक सुधीर भाऊसारखं नेतृत्व, ज्यांनी त्यांच्या विधानसभा क्षेत्रात, महाराष्ट्र राज्यामध्ये विविध पदावर काम करत असताना, मंत्री म्हणून काम करत असताना त्यांच्या ज्या मंत्रालयाची वैशिष्ट्यपूर्ण अशी ओळख, मग ते त्यांचं वन खातं असो, सांस्कृतिक खातं असो, अर्थ खातं असो, अशा याच्यामध्ये त्यांनी आपली स्वतःची छाप पाडली, निर्माण केली. आणि असा हा विकसनशील दृष्टिकोन असलेला नेता आज या निवडणुकीचा उमेदवार म्हणून उभा असताना लोकांचा त्यांच्या कर्तृत्वावर विश्वास आहे, तो उघड्या डोळ्याने दिसतोय. आणि म्हणून लोकांचा, जनतेचा एक चांगल्या पद्धतीचा कौल निश्चितपणे सुधीर भाऊच्या पाठीशी आहे. आणि आपण जर बोललात या ठिकाणी प्रतिभाबाई ताईंच्या संदर्भात, 4 वर्ष खासदार म्हणून बाळूभाऊ आणि आमदार म्हणून प्रतिभाताई यांचा जर या ठिकाणी जर आपण विकासाचा आलेख पाहिला तर वणी विधानसभा क्षेत्रात त्यांचा शून्य आणि अनेक ठिकाणी काम करण्याची मध्ये त्यांच्या कार्यकाळात आपल्याला सर्वांना माहीत आहे उन्नती झाली ती त्यांची झाली, स्वतःची फक्त त्यांची वैयक्तिक झाली, कारण त्यांची शोन प्रॉपर्टी 135 करोड आणि त्या अनुषंगानं एवढा मोठा कोणते कारखानदार आहे किंवा काय आहे, अशा अनुषंगानं एवढी संपत्ती, या सगळ्या गोष्टीचा जर आपण विचार केला तर एक खऱ्या अर्थानं ना जात पर ना पात पर वोट मिलेगा विकास पर, अशा पद्धतीनं लोकांची एक भावना झालेली आहे आणि प्रचंड मतदारामध्ये आज एवढं रखरखतं ऊन आहे, परंतु या मतदार केंद्रावर जर आपण पाहिलं तर लोकांच्या मतदानासाठी रांगा लागलेल्या आहे. या जनजागृत देश एक सुजलाम सुफलाम होण्याच्या दृष्टिकोनातून या देशातील सजग जनता मोदी साहेबांच्या पाठी आणि त्यासोबत मोदी साहेबांना त्या पंतप्रधानपदी आरूढ करत असताना चंद्रपूर वणी आर्णी लोकसभेचा सुद्धा हात त्यांना समर्थन देण्याकरता उभा करण्यासाठी आपले सुधीर भाऊ मुनगंटीवार यांच्या बोधचिन्ह कमळ यासमोरील बटन दाबून प्रचंड बहुमताने लोक त्यांना विजयी करणार आहे, हा मला विश्वास आहे.
धन्यवाद सर, thank you.